मी ते पर प्रथम माननीय आमदार योगेशदादा कदम यांचे आभार मानते की वारंवार लोकांची ह्या रस्त्यासंबंधी तक्रार होती की हा रस्ता लवकरात लवकर चांगल्या स्थितीमध्ये व्हावा. ते दादांच्या कानावर गेल्यानंतर दादांनी लगेच ह्या कामासाठी फंड अवेलेबल करून रस्त्याच्या कामाचं आज भूमिपूजन होत आहे. आणि आम्ही सर्व जनता दापोलीची, अहमदनगर वार्डाची सर्व जनता, दापोलीची जनता खूप समाधानी आहे.
सर्वप्रथम मी माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री मनोहर जोशी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली वा अर्पण करतो. आज या खऱ्या अर्थाने ह्या कामाचं भूमिपूजन पूर्वनियोजित असल्यामुळे आज हा कार्यक्रम करण्यासाठी आम्ही भाग पडला आहे. आणि माननीय आमदार साहेबांना मी सकाळी कॉल केला की बस तिथल्या स्थानिक लोकांना आपण सांगितलेलं आहे भूमिपूजन हे करावंच लागेल आज, त्यामुळे पूर्ण साधेपणाने आज आपण हे भूमिपूजन केलेलं आहे की जेणेकरून आज एक असा महाराष्ट्रावर काळ आलेला आहे की जे विकासाचे पुरुष त्यावेळेचे, ज्यांनी पहिले सत्तेचे मुख्यमंत्री, यांनी विकास खरी कोकणातली कशी असते हे त्यांनी सुरुवात केलेली होती आणि खऱ्या अर्थाने आजचे हे भूमिपूजन करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही देत आहोत. म्हणून खूप साधेपणाने आम्ही आज भूमिपूजन चालू केलेलं आहे आणि सर्व खोंड्यातील रहिवाशांचे मी आभार मानतो की ते आज भूमिपूजनाला हजर राहिले. असाच पाठिंबा आमच्या कायम पाठीशी राहो, दादांच्याही पाठीशी कायम राहो.
माजी मुख्यमंत्री आदरणीय मनोहर जोशी सर यांचं आज अल्पशा आजाराने निधन झालं, पण हा पूर्वनियोजित कार्यक्रम होता आणि अनेक वर्ष हा रस्ता रखडलेला होता. इथल्या खोंड्यातल्या जोगळ्यातल्या मंडळींची मागणी होती आणि योगेशदादांनी ती मागणी आज पूर्ण केली आणि त्यामुळं अठ्ठ्याहत्तर लाखाचं हे जे काय रस्त्याचं संपूर्ण नवीन करणं आहे ह्याचं कामाचं आज इथं भूमिपूजन झालं आहे. दादा जिथं येऊ शकले नाहीत, माननीय आमदार दादा, माननीय आमचे नेते रामदासभाई कदम, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ह्या सगळ्यांच्या सरकारच्या निमित्तानं दापोली मतदारसंघामध्ये करोडो अब्ज रुपयाचा निधी येतोय आणि जनताही त्यांच्या योगेशदादांच्या पाठीशी आहे. परंतु आज आम्ही इथे फटाके लावून भूमिपूजन केलं नाही, कारण आम्ही शिवसेनेचे विचाराचे पाईक आहोत. त्यामुळं आज खऱ्या अर्थानं मनोहर जोशींना जर श्रद्धांजली द्यायची झाली तर मनोहर जोशी हे विकासाच्या दृष्टीनं झपाटलेले व्यक्तिमत्व होतं आणि त्या विकासाला खऱ्या अर्थाने ही श्रद्धांजली आहे असं मी इथं नमूद करतो. आणि आदरणीय दादा ह्या खोंड्यामधल्या लोकांची ही जी काही मागणी होती ती पूर्ण करतायत.